नाव सांग.
माझ्या पूर्ण नाव हितांश कोहळे, वर्ग पहिला.
हां, मी आता नदिया ना पिये म्हणून दाखवतो म्हणा. म्हण.
आणि नदिया ना पिये कभी म्हणून दाखवणार आहे.
हां, म्हण.
नदिया न पिये कभी अपना जल, वृक्ष न खाए कभी अपना फल.
म्हणा.
नदिया न पिए कभी अपना जल, वृक्ष न खाए कभी अपना फल.
हां.
अपने तन को, मन को, धन को, देश को दे दे दान रे.
म्हणा.
अपने तन को, मन को, धन को, देश को दे दे दान रे.
ओ सच्चा इंसान रे, ओ सच्चा इंसान.
ओ सच्चा इंसान रे, ओ सच्चा इंसान.
हो. पुन्हा म्हणा, नदिया ना पिये.
नदिया न पिए कभी अपना जल, वृक्ष न खाए कभी अपना फल.
नदिया न पिए कभी अपना जल, वृक्ष न खाए कभी अपना फल.
अपने
तन को, मन को, धन को, देश को दे दे दान रे.
अपने
अपने तन को, मन को, धन को, देश को दे दे दान रे.
वो सच.
सच्चा इंसान रे, ओ सच्चा इंसान.
ओ सच्चा इंसान रे, ओ सच्चा इंसान.
हा, धन्यवाद. अ, मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. आमचा हा अ, छोटा फटाका बडा धमाका म्हणून असा याचं नाव ठेवलं आम्ही, छोटा फटाका बडा धमाका. हा म्हणजे विशेष काय करत असते, याच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवून द्या. धन्यवाद. जय गुरु, जय गुरु. आमच्या संस्कार खालसा विद्यार्थी हा असं या लक्षात ठेवत असतं. जय गुरु.